नमस्कार. साहेब मला बी पोलीस व्हायचंय च्या या दुसऱ्या भागामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल आपण जो पहिला भाग झाला त्यामध्ये आपण फक्त एक प्रस्तावना म्हणून तो भाग केला होता. खरी स्टोरी तर आजपासून सुरुवात होणार आहे सांगायला आणि जास्त वेळ न घेता मी आता सांगायला सुरुवात करते. नमस्कार, माझं नाव आहे निकिता मुख्यदल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगावराजा तालुका आणि देऊळगावराजा तालुक्यामध्ये जुमडा म्हणून एक माझं छोटंसं गाव आहे. तर माझे वडील नारायण मुख्यदल यांना 3 भाऊ होते, म्हणजे टोटल मिळून 4 भाऊ. सगळ्यात मोठे माझे वडील नारायण, 2 नंबरचे विठोबा, 3 नंबरला पांडुरंग आणि 4 नंबरला बबन, असे 4 हे भाऊ होते. आणि 2 माझ्या वडिलांना बहिणी होत्या, कलूबाई आणि शोभा. असे 6 भावंड. आणि माझ्या आजोबांचं नाव दशरथ मुख्यदल आणि माझ्या आजीचं नाव सीताबाई. असं हे कुटुंब जुमडा या गावामध्ये राहत होतं. आजोबांची 7-8 एकर कोरडवाहू जमीन होती आणि मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणं हे त्यावेळेस उदरनिर्वाहाचं महत्त्वाचं साधन होतं. शेती कोरडवाहू होती आणि जुना काळ आहे खूप हा, त्यामुळे जुन्या काळामध्ये कोणतेही साधनं तशी नव्हती. अजिबात आमचं गाव प्रगत नव्हतं. गावाच्या बाजूला छान डोंगर आहे आणि त्या काळी माझ्या वडिलांची 10वी झालेली होती आणि 10वी झाली असल्यामुळे माझे वडील 1940च्या काळामध्ये माझे वडील वनीकरण खात्यात नोकरीला लागले. मग वडील नोकरीला लागल्यामुळे वडील नोकरीला लागले बाहेरगावी आणि बाकीचे माझे जे चुलते आहेत ते शेती करून आणि मोलमजुरी करून उदरनिर्वाह करायला लागले. त्यावेळेस तालुक्याच्या गावी जाऊन हमाली वगैरे करणं हा व्यवसाय होता. माझे वडिलांचं लग्न झालं. आमच्या गावाजवळ वाघरूळ म्हणून एक गाव आहे, ते देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तिथे एक देवीचं मंदिर आहे, जगदंबा देवीचं मंदिर आहे वाघरूळला. तर वाघरूळच्या एका मुलीशी माझ्या वडिलांचा विवाह त्यावेळेस झाला आणि बरेच दिवस लग्नाला होऊनही मुलं बाळं न झाल्यामुळे वडिलांनी त्या बायकोला सोडून दिलं. सोडून दिल्यानंतर ती वेडी झाली. म्हणजे मी 14-15 वर्षाची असताना एकदा मी तिला बघितलेले आहे, कारण की देवीच्या दर्शनाला एकदा यात्रेला आम्ही गेलो होतो आणि गावातल्या काही लोकांनी मला सोबत सांगितलं होतं की बाबा ही तुझ्या वडिलांची पहिली बायको होती म्हणून. तर वडिलांनी तिला सोडून दिल्यामुळं ती वेडी झाली. ती वेडी झाल्यावर मग वडिलांनी दुसरे लग्न माझ्या आईशी केलं. माझ्या आईचं नाव वसंताबाई.
माझ्या आईशी दुसरं लग्न केलं आणि माझ्या आईशी लग्न झाल्यानंतर सुद्धा बरेच दिवस गेले, पण वडिलांना काही मूलबाळ होईना. मग नवस, सायस, देव, देव ऋषी सगळ्या गोष्टी केल्या, तरीही पुत्रप्राप्तीचे काही माझ्या वडिलांना योग दिसेना. जे माझ्या वडिलांचे लहान भाऊ होते तिघही, तिघांची लग्न झाली, त्यांना मुलंबाळं झाली, तरी माझ्या वडिलांना काही मूलबाळ होईना. सगळे उपाय त्यांचे चालू होते. उपाय चालू होते तर मग अशातच माझी आई प्रेग्नेंट राहिली. माझ्या आईला दिवस गेले. दिवस गेल्यामुळं सगळीकडे आनंदाचं वातावरण झालं मुख्यतः फॅमिलीमध्ये, की आता एवढा दिवस प्रतीक्षा केली होती, नोकरी आहे, ती चांगली बायको आहे, फक्त मुलाबाळांचीच कमी होती. मग आता सगळीकडे आनंदाचं वातावरण झालं होतं. आनंदाचं वातावरण झाल्यानंतर 1987ला माझ्या भावाचा जन्म झाला मोठ्या, म्हणजे जो पहिला मुलगा झाला तो माझा मोठा भाऊ, त्याचं नाव संतोष ठेवण्यात आलं. माझा भाऊ दिसायला थोडा काळा सावळा, वडिलांसारखा, वडील थोडे सावळे. आई माझी दिसायला एकदम छान गोरीपान, म्हणजे माझ्यासारखीच सेम, कमरा इतकले केस, स्वभाव पण इतका माझ्या आईचा चांगला. म्हणजे इवन त्यावेळेस जे भेटलेले लोक होते, म्हणजे नोकरीच्या निमित्ताने आईवडील बाहेरगावी राहायचे, तर कोणीतरी पाहुणे जायचे भेटायला. पाहुणे गेले तर ते सांगतात की इतकं चांगला माझ्या आईचा स्वभाव होता की माझी आई जेवण केल्याशिवाय आणि कपडा लत्ता केल्याशिवाय कोणत्या पाहुण्यांना घराच्या बाहेर जाऊ द्यायची नाही. आणि मला असंच वाटतं की बाबा तिचे दिसायला तर मी माझ्या आईसारखी उभी उभा आहेच, पण तिचे पूर्ण गुणसुद्धा माझ्यामध्ये आलेले आहेत की प्रेमळपणा, माणुसकी, कुणाला धोका न देणं, लढाऊ वृत्ती माझ्या आईची होती की नाही मला माहिती नाही, पण कदाचित ती धाडसी असेल, कदाचित म्हणून माझं धाडस आलं. तर <clears throat> माझा भाऊ झाला 1987ला आणि मग आईवडिलांना असं वाटलं की बाबा आता एक मुलगा आपल्याला झालाय, आता मुलगी व्हायला पाहिजे. आणि लगेचच आईला दुसऱ्यांदा दिवस गेले आणि दुसऱ्यांदा दिवस गेल्यानंतर त्यावेळेस आईच्या पोटात मी होते. मग आईला सारखं वाटायचं की आपल्याला मुलगी व्हायला पाहिजे आणि आईला जे वाटायचं कदाचित ते गर्भसंस्कार माझ्या मनावर झाले की काय मला माहिती नाही, पण मी अशा केसेस बघितलेले आहेत की जर पोटात मुलगी असेल आणि आईला जर असं वाटत असेल की मुलगा झाला पाहिजे, मुलगा झाला पाहिजे, तर ती मुलगी झालेली मुलासारखी वागायला लागते. आणि जर पोटात मुलगा असेल आणि असं जर वाटत असेल की मला मुलगी पाहिजे, मुलगी पाहिजे, तर तो मुलगा नंतर मुलीसारखा वागतो. ह्या असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. तसं मी तुम्हाला ते योग्य वेळी विथ प्रूफ दाखवून देईन.
तर मग तसं आईला वाटत होतं. मग माझा जन्म झाला. माझा जन्म झाला तर मी दिसायला एकदम गोरी गोमटी, छोटीशी गोंडस, छान. मग आईने काय केलं की लहानपणापासूनच मला फ्रॉक वगैरे घालायला सुरुवात केली. फ्रॉक वगैरे घालायला सुरुवात केल्यामुळं मला छोट्या छोट्या मुली खेळायला घेऊन बाहेर जाऊ लागल्या. मग मुलींसोबत खेळायला गेल्यानंतर मला माझ्या दोन पोण्या असायच्या, फ्रॉक घातलेला असायचा. मला वाटायचं मी मुलगीच आहे. एका लहान लेकराला काय कळणार आहे ना की मुलगा कसा असतो आणि मुलगी कशी असते, नेमकी मुलगा आणि मुलगी असण्याचे निकष काय, ते कसं एका लहान लेकराला कळणार ना. मुळात मलाच हे माहिती नाही की मी मुलगा आहे. आणि खूप लहान मी त्यावेळेस होते. मला खूप जास्त आईसोबतच्या काही गोष्टी आठवत नाहीत, पण मला काही गोष्टी महत्त्वाच्या आठवतात की एकदा वाढदिवसाचा कार्यक्रम होता. माझ्या भावाचा होता का माझा होता मलाही माहिती नाहीये. वाढदिवसाचा कार्यक्रम होता आणि वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये माझ्या भावाला नवीन कपडे घातले होते. भावाच्या हातात इथं हार फुलं गजरे बांधले होते, इथे बांधले होते, गळ्यात भावाचा हार घातला होता. मला आईने रेड कलरचा घागरा घेतला होता आणि तो रेड कलरचा घागरा मला नेसवला होता आणि लिपस्टिक लावली होती छान. मी छोटीशीच गोंडस दिसत होते. तो फोटोही माझ्याकडे होता. माझ्याकडे म्हणजे आमच्या घरी तो फोटो होता, पण मला वाटतं सावत्राईने ते फोटो माझे बरेच डिस्ट्रॉय केलेले आहेत. त्यामुळे तो फोटो मला आता कुठेच नाही सापडला. मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला घरी गेल्यावर, पण तो फोटो नाही सापडला. पण एक फॅमिली फोटो आमच्या फॅमिलीचा त्या दिवशीचा आहे. त्या फॅमिली फोटोमध्ये जो घागरा मला घातलेला होता तो घागरा पलंगावर पडलेला दिसतो. तुम्हाला मी एखाद्यास माझ्याकडे असला फोटो तुम्ही टाकते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर तो एक प्रसंग मला आठवतो बर्थडेचा. आणि बाकी काही छोटे मोठे प्रसंग, जसं की मी खूप आईला दूध पिण्यासाठी परेशान करायचे, तर आई तिथे लिंबाचा पाला ठेचून लावायचे. आई मला तिळगुळ भरवायची, तीळ आणि साखर खाऊ घालायची खिडकीत बसून त्या घराच्या जिथे आम्ही राहायचो. आईच्या मागे मी दूर दूर धावायचे, ते पण एक मला तो पण एक सीन आठवतो. अजून आमच्या घरामध्ये खूप चिमण्या यायच्या, तर मग आई काय करायची, दरवाजे खिडकी लावून आम्ही चादरीने ते चिमण्या पकडायचो आणि खूप मजा यायची आणि पकडायचं आणि सोडून द्यायचं परत. असे काही सीन मला त्यावेळेचे आठवतात. आणि त्यानंतर माझ्या आयुष्याला कलाटणी देणारी एक खूप महत्त्वाची घटना घडली. या घटनेच्याबद्दल आपण उद्याच्या भागामध्ये सविस्तर बोलूया. ठीक आहे, आजचा एपिसोड संपला. धन्यवाद. जे जे प्रूफ मला भेटतील निगडीत ते मी टाकण्याचा, व्हिडिओमध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करते. पण आता हे जे मी सांगते हा एकदम जुना काळ आहे, 87-88चा. त्यावेळेस काही मोबाईल वगैरे तेव्हा नव्हते खेड्यागावामध्ये, त्यामुळे कोणते प्रूफ नाही आहेत. जे कॅमेऱ्याचे फोटो होते काढलेले, खूप सगळे फोटो होते जुने, तर ते सगळे सावत्राईंनी डिस्ट्रॉय केलेले आहेत. त्यातले काही फोटो क्वचितच आहेत, पण जे महत्त्वाचे फोटो होते, ज्यात माझा घागरा घातलेला फोटो होता माझा आणि माझ्या भावाचा, ज्यात आईचा फोटो होते, ते सगळे डिस्ट्रॉय केलेले आहेत. म्हणजे ते सापडतच नाहीत आता घरामध्ये. गायब तर झाले नसतील ना, ते 100% माझ्या सावत्र्याने डिस्ट्रॉय केलेले आहेत.
तर मी प्रयत्न करेन की जे जे मला प्रूफ भेटेल ते मी व्हिडिओमध्ये ॲड करत चालेल. भेटूया परत उद्याच्या भागात. धन्यवाद.